लोकांची घरं उद्ध्वस्त झाली आणि तुम्ही क्लीन चिट कसली देता, असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारला केलाय. कृषी खात्याशी संबंधित प्रकरणात मुंबई हायकोर्टानं धनंजय मुंडे यांना दिलासा दिला आणि त्यावर इतर प्रकरणांतही धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यावर त्यांचा मंत्रिमंडळात पुनरागमनाबाबत विचार केला जाईल, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलेली होती. त्यावर अशा लोकांना मंत्रिमंडळात येऊ देणार नाही, असा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिला आहे.
क्लीन चिट कसल्या क्लीन चिट आहेत ह्या? इथे घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि हे लोक क्लीन चिट देत आहेत. काय एवढे इथे सत्तेचा प्रेम? हे कदापि या राज्यात जर कोणी चुकीचं काम करत असेल आणि कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त करत असेल ते महाराष्ट्र सहन करणार नाही. कितीही लढायला वेळ लागेल तरी आम्ही लढत राहणार आणि त्या कुटुंबाला ज्याच्या घरातला कर्ता पुरुष त्याची अमानुषपणे हत्या ज्यांनी केली आहे किंवा त्याच्या मागे जो पाठराखण करा, ज्यांनी त्यांना सगळ्यांना मदत केली, अशा सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये निर्णय प्रक्रियेत आम्ही येऊ देणार नाही.
Zee 24 Taas.